थांबवा थांबवा. मॅडम बसा ना तुम्ही. चला पकड. हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आऊ कुठे चालला? मला म्हणतो बघ रे, मला म्हणतो उठ बघ, बघितलं ना तू? ते बघ, ते बघ कसं कर. आई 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 आई, ते बघ रे, मला म्हणतो बघ कसं, मम्मी उठ म्हणतो बघ मला.
चला उठा.
चला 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 चला, मस्त बघ. थंड थंड हवा, थंड हवा. चल बाबा पटकन रे, टाइमपास नको करू
वार आहे ना?
यार. तुम्ही दोघे एवढं टाका टाका, मीच अशी वाटते का? हा
चल.
मंडळी, काय मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो आज आहे संडे आणि संडेचं मी, आऊ आणि आऊचा डॅडा आम्ही आऊला घेऊन चाललोय थोडंसं बाहेर. कुठे काय तुम्हाला पुढे सांगतेच. मला जायचंय तिथं, वेळ आहे अजून जायला एक वीस पंचवीस मिनिटं. आणि अव्यांश खांद्यावर झोपी गेला, आता माहित नाही तो उठतो की नाही. शक्यतो उठायला पाहिजे तरच त्याला ती मजा येईल, अदरवाईज नाही असं. पण बघू आता गेल्यानंतर कळेलच, दाखवतोच तुम्हाला. फायनली आलो आणि तिथं पार्किंगचं दिसतंय तिकीट पार्किंगसाठी है ना हो? कळेल आता काय तिकीट आहे पार्किंगसाठी. की झोपलीच ग माझी.
नाही.
महाबळेश्वरला आल्यासारखं फिलिंग वाटते मला.
किती?
सो फायनली पोहोचलोय. गाठ पार्क वगैरे अशी झाली आहे.
पण तू तुझ्या आपल्या ह्याचे नाही येत ना इकडे.
याला जायचं कसं खालून?
अजून
अरे हो, तू जाऊ शकशील, मी याला. सो फाईन, बस इथे. सो फायनली आऊ बसलाय ट्रेन मध्ये, है ना आऊ?
ए अव्यांश,
ये याला ठीक आहे,
थांब राहू दे इथे. किंवा खाली राहू.
हा ते बेटर आहे.
बापरे,
काय किती ट्रेन?
एकशे वीस.
ठीक आहे, चला मग आता. बेटा इथे बसतो ट्रेन मध्ये, बस इथे.
बस इकडे.
व्हेरी गुड, बस बेटा, बसा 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 बसा. त्याला बसवलं बेटा. बस इथे ट्रेन मध्ये बसायचं ना आता. वा
खाली बघ ह्याच्या.
आऊ ट्रेन, त्याला वरती घे. हा असं घे.
येता का बा इंटिनाच आहे गाड्यावर. एकच राईड आहे का काय का दोन आहे
काय माहित.
काय माहित, कळेल आता. वाव वाव वाव, झुकझुक गाडी आहे ना हो. जिराफ राईड आहे ती आता त्याच्यामध्ये अव्यांश पळणार आहे ना हो. हम्म जिराफ राईड मध्ये अव्यांश बसला, ते दादा बसला, इकडे दीदी बसली. माझा व्हिडिओ फक्त चालू ठेवताय, चालेल?
काय झालं?
व्हिडिओ फक्त ठेवशील काम चालू, मी त्याच्यासोबतच चालणार आहे कारण फोटो आहे ना.
त्याला चालता येणार नाही मॅडम, हे तुम्हाला चालता येणार नाही, पळता येणार नाही. आज संध्याकाळी येईन तुझ्या दुकानात.
ओ थांबवा थांबवा, अरे मी इथेच आहे. ओ थांबवा जरा, जाऊ दे. मी काढून
पहिली बार बसवले तुम्ही त्याला, त्याची भीती निघायला पाहिजे.
नाही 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 अहो नाही हो, काढा हो, थांबवा, मी काढून घेते त्याला. लवकर लवकर चला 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 चला, उड्या नको मारू आता, उड्या मारून का उपयोग नाहीये, तुझा चान्स गेला. ही वाला फक्त राऊंड राऊंड आहे का बघू विचारते. हे फक्त राऊंड फिरणार ना? मुलाला घेऊन बसू शकते छोट्या?
नाही, फक्त लहान मुलांसाठी, मोठ्यांना नाही.
मग तो छोटा आहे म्हणजे एकवीसच महिन्याचा होता तरी पण नाही का? मग ठीक आहे, मग जाऊ दे.
इकडे बाळा, इकडे.
आऊ डाडाकडे बघ,
तिकडे जाऊन थांबा, तिकडे थांब जाऊन.
आऊ
एक जण फक्त इथं थांबू शकता, बाकीचे तिकडे थांबा.
हे नको करू.
थांब ना, इकडे बघ आवेश.
आऊ डाडाकडे बघ ना, फोटो घ्या आधी एक दोन साईडला. आता video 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 bye bye.
थांब गेला आता. Avesh bye bye कर.
अहो बाय बाय डाडाला.
चला उतरायचं. हा चला उतरा.
अव्यांश थांब हं, थांब अव्यांश.
जा डॅडाकडे, जा डॅडूकडे जा हळूच. Very good, jump.
हम्म. आओ, राईड कशी होती?
कशी होती? मजा आली? मजा आली बाई? बाई, हा पकड.
आवली भू, आवली भू.
आवली भाऊ पकड इथे.
ए आओ बेबी, हे वर खाली होता.
वर खाली म्हणजे कसं? असं असं ना.
हा,
तर मी मांडीवर
आवली भू.
डाडाचे बघ, हॅलो करा त्यांना, हॅलो कर डाडाला. हॅलो, आम्ही चाललो बुर. हा ना भाऊ,
आओ,
कुठे चाललो आपण? कुठे चाललो आपण?
शेअरिंग नाही येते.
कुठे चाललो? कुठे चाललो?
चल बाहेर, बाहेरून सांगितलं.
कृष्णा, आप जाने वाली है, पकड़ लेना. चालू हो गया, चालू हो गया.
मम्मा आहे, मम्मा आहे.
विचारा.
पकड़ के रखो, पकड़ के गिर जाएगी यार.
मॅडम, बसा ना तुम्ही.
ह्याला पकडा ना, मला याला घेऊन बसता नाही येते आतमध्ये. मी बसल्यावरती याला तो.
अगे, बाळ पण बसणार आहे बघ इथे, बाळ बसणार आहे.
हम्म, बसा.
हे बघ, बाळ बसलं बघ, ते बाळ आलं बघ, बाळ आलं, बाळ आलं.
हा, बसा.
बाल बसते आता इथं. वाव. अरे बाप, अरे बाप, अरे बाप.
अव्यांश.
फ्रॉग आहे हा, फ्रॉग जिथून जम्प करा मग.
काय द्या आता, आता घे, खेळून झाल्यावरती खायचं, लगेच नाही तर द्या द्या नाही करायचं.
काय होतंय वर खाली वर खाली.
सो आम्ही गेलो होतो अप्पू घर तिकडे, जे इथून काहीतरी निगडी प्राधिकरण साईडला आहे. म्हणजे आमच्या एरियापासून आम्हाला अर्धा पाऊण तास लागतो जायला. सो तिथे गेल्यानंतर अशा आहेत, म्हणजे भरपूर राईड्स आहेत. अडल्ट्स राईड्स वेगळे आहेत, छोट्या मुलांसाठी राईड्स वेगळे आहेत. पण अहो आता ज्या वयाचा आहे त्या हिशोबाने आम्ही फक्त त्याला घेऊन चार राईड मी करू शकले. बाकीचे कसं सोलो तुम्ही करू शकत होता. म्हणजे तुम्ही जे बघितलं एक खुर्ची स्टाईल होतं, पहिली जी राईड होती ट्रेन झाल्यानंतरची, त्याच्यामध्ये सोलो बसवायचं, पन्नास रुपये तिकीट होतं. आणि मग तो पण मला समहाऊ मीच अशी थोडीशी घाबरली. ऑब्व्हियसली कोणी पण घाबरेल, कारण ते बाकीचे जे मुलं होते ते थोडेसे मोठे होते ॲज कम्पेअर टू अव्यांश. आणि अव्यांश बसला एका चक्राला बसला, पण सेकंड टाईम तो गेला. मग मी ते त्याला लगेच थांबून राईड काढून घेतलं. आणि ते राईडवरचे तिकीट काउंटरवाले माणूस होता, तो म्हटला की तुम्ही हे तिकीट दुसरीकडे वापरू शकता, कारण तुम्ही काय राईड घेतली नाही. पण ते काय तसं झालं नाही, कोणी ते तिकीट वापरू देत नाही. ते म्हणतात तुम्ही जिथं घेतलं आहे तिथून रिटर्न पैसे घ्या. ते मग आम्ही सोडून दिलं. त्याच्यानंतर मग बाकीचे ज्या मग आम्ही अशा राईड शोधल्या जेणेकरून जिथं आईला बसू शकत असेल किंवा वडिलांना बसू शकतील. मग त्या सगळ्या राईड मी अव्यांशला घेऊन केल्या. अशी फ्रॉग शेवटची बघितली ती फ्रॉग राईड, त्याच्यानंतर ती मोठी एक ट्रेनची लाईन होती ती, त्याच्यानंतर अजून कुठली केली ट्रेनची झाली ती एक झाली. हां, त्याच्यानंतर सर्कलवाली, मोठी सर्कलवाली ती एक घेतली. तर अशी एक दोन राईड होत्या ज्या की मी बाकी ज्याच्यामध्ये आईला किंवा वडिलांना मुलांना घेऊन बसण्यास बसण्यात अलाउड नाही आहे. एक बोट राईड होती जी की मस्त बोट होती, पाण्यामध्ये अशी फिरत होती. त्याच्यात मला असं वाटलं होतं आम्हाला बसू देतील, म्हणजे मला किंवा व वरुणला, पण ते म्हणे की नाही, फक्त मुलांना अलाउड आहे. आणि तिथं मग असे एवढे छोटे मुलं नव्हते, त्याच्यामुळे आम्ही पण ती काही रिस्क घेतली नाही. कारण काय होतं शेवटी आपण आनंदाच्या ओघात किंवा कशामध्ये ट्राय करायला जाऊ, पण ह्या गोष्टी रिस्की आहेत, त्याच्यामुळं आत्ता तरी शक्य आत्ता तरी ते शक्य नाही आहे. म्हणजे मी तर त्या राईड नाही देऊ शकत. तर काही पॅरेंट्स आणि बरेचसे पॅरेंट्सची मुलं, म्हणजे बरेचसे जिथं जे पॅरेंट्स आले होते विकेंडला, त्यांची मुलं मोठी होती, म्हणजे अडीच तीन वर्षाच्या पुढे होती, त्याच्यामुळे ते मुलं आरामात बसू शकत होते, त्यांना तेवढं समजतं. पण आपल्या वय हे जे अव्यांश वयाचे जे मुलं आहेत त्यांना सपोर्ट लागतो, म्हणून मी अशाच राईड घेतल्या जेणेकरून जिथं आईला अलाउड करतील. बाकी हा संडे खूप मस्त गेला. आता तिथे ना बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी होत्या, तर तिथं पुढे काय काय केलं मी हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगणार आहे. मेन म्हणजे आज आमचं बरं मागच्या संडेजपासून चालू होतं अप्पू घरला जायचं, आणि मी फर्स्ट टाईम बघितलं. वरून ऑलरेडी लहानपणी असताना गेला होता, पण अव्यांश आणि माझी पहिली वेळ होती अप्पू घरला जायची. तर ओला राईडचा किंवा कॉस्ट वाईज ओके ओके होतं. बाकीचं मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते मी काय अजून केलं एन्जॉय, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगते. सो त्यासाठी पुढचा ब्लॉग नक्की बघा. ह्या ब्लॉगमध्ये एवढंच, मोठा ब्लॉग होऊन गेला असतं म्हणून मग हा एवढा ठेवला आहे. सो चलो ब्लॉग इथे एंड करते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.